बातमी जिथे महाराष्ट्र तिथे. Global Maharashtra, आपल्या विश्वासार्ह बातम्यांचे एकमेव ठिकाण.
सर्वप्रथम सावंतवाडीच्या आमच्या या पाटेकर भूमीमध्ये आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, याबरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्यकारिणीची मंडळी काल मला एक पत्र दिल्यानंतर एक शुभेच्छाचा बुके दिला आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये विशाल प्रभाकर परब हा एक तरुण मुलगा पुन्हा सक्रिय होऊन कामाला लागावा असं त्यांची सुद्धा इच्छा होती. आणि माझी तर भारतीय जनता पक्षामध्ये गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर एक काम करण्याची आपल्या घरामधली जी पद्धत आहे, भारतीय जनता पद्धत, भारतीय जनता पक्षामधली पद्धत आहे, ही खूप आगळीवेगळी असते. आणि काल त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाल्यानंतर रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा किंवा सिंधुदुर्गाची कासार्डे वगैरे प्रमोदजी जठार साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सुद्धा आता येताना खूप चांगलं स्वागत केलं. भारतीय जनता पक्षाला मानणारी आम्ही सर्व मंडळी काल मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने तळ कोकणातनं मुंबईला गेलेली होती आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मंडळी आज आम्ही जेव्हा झाराप झिरो पॉईंटच्या या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी सन्माननीय माझ्यासोबत असलेले हायकोर्टचे आमचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, सन्माननीय विनोदजी राऊत, त्याचप्रमाणे मनोजजी नाईक साहेब यांनी खूप सुधीरजी आडिवडेकर म्हणा, सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, बरोबर ना, सर्वांनी मदत केली. आणि विशेष म्हणजे पाटेकर देवाचा एक खरोखर आशीर्वाद आहे आम्हाला उपरलकर देवाचा, की काल जो धो धो पाऊस पडत होता तो अचानकपणे सावंतवाडी किंवा आम्ही जिल्ह्यामध्ये आलो आणि तो कमी झाला. रात्री झोपायला सुद्धा साडेचार वाजले. कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे आणि भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, खरोखरच मी सन्माननीय या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षातील सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. पण माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याला पुन्हा सक्रिय करून या ठिकाणी कार्य करण्यासाठी बाबा सुरुवात कर किंवा मी कार्य करण्यासाठी मला ताकद द्यायची, त्यांनी जे काल मला आशीर्वाद दिला, मी आपल्या सर्वांच्या माध्यमातनं, मी या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं मी त्यांना धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पहिलं पत्रकार बंधूंना सुद्धा मी धन्यवाद मानतो, कारण एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आपण सर्वांनी स्वागत केलं. आज या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्वनियोजित नव्हता, परंतु अचानक झालेला कार्यक्रमसुद्धा खूप चांगल्या प्रकारे झाला. काल आणि परवाच्या दोन दिवसातच सगळी व्यवस्था झाली आणि या ठिकाणी खूप चांगला कार्यक्रम झाला. मी धन्यवाद मानतो आपल्या सर्व मंडळींचे. आमचे सन्माननीय सुधीरजी आडिवडेकर साहेब असतील, या मंडळाचे सर्व सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्गची मंडळी म्हणा, जिल्ह्यातली मंडळी, या सर्वांनी मला फोन लावून शुभेच्छा दिल्या. मी एवढंच म्हणतो की फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षापुरतंच नाही तर महायुतीच्या सर्व नेत्यांना धन्यवाद मानतो. आज मी एवढंच सांगू इच्छितो की विशाल प्रभाकर परब, मी त्यावेळी काही वेळा सांगितलं <clears throat> की या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये मी एक प्रयत्न करत आहे की या ठिकाणी काही गोष्टी आपली मुलं बेरोजगारी निमित्ताने अनेक असंख्य मुलं गोवा म्हणा, पुणे म्हणा किंवा असंख्य ठिकाणी जातात, ते थांबून इथे काहीतरी व्यवसाय आणण्यासाठी माझा सुद्धा प्रयत्न आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय, सन्माननीय राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आणि या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासुद्धा आशीर्वादाने आजचा हा आमचा कार्यक्रम जो झाला आहे तो खूप सुंदर झाला. सन्माननीय प्रसन्ना जी देसाई आले असतील तर त्यांना समोर जरा पुढे घ्यायचं आहे, बरोबर ना? प्रसन्नाजी आले ना? या साहेब, या पुढे जरा, या पुढे या.
याच आंदोलनादरम्यान शिवसेना नेते बाबूराव धुरी यांनी सावंतवाडी मतदारसंघातील रस्त्यांच्या दुर्दशेवरही आवाज उठवला.
वेंगुर्ल्याचे आमचे देसाई साहेबांना दाखवतो. तर या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद मानतो.
गणेश चतुर्थीपूर्वी रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आणि विशेष असं काही नाही, परंतु आजचा आजचा जो विशाल परब आल्यानंतर जो जो स्वागत केलेला जो दिवस आहे तो मी आयुष्यामध्ये केव्हा विसरणार नाही, कारण आज आजचा हा जो कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झाला आहे.
या आंदोलनात मोठ्या संख्येने ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आणि या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद खूप चांगल्या प्रकारे आमच्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मिळालेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की पत्रकार बंधूंना आज या ठिकाणी आपण माझ्यासाठी थोडासा वेळ काढल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की उद्यापासून या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जिथे म्हणा, जिथे जिथे विशाल परब यांचं कार्य योग्य वाटेल आणि पक्ष जी जी जबाबदारी देईल ते कार्य मी करण्यासाठी मी नक्कीच होकार आहे. आणि या मतदारसंघातील तळागाळातील लोकांकडे भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा आमचं गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांच्या जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा फायदा होणं ही काळाची गरज आहे.
आज काही दिवसातच गणेश चतुर्थी आलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी आजच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा असंख्य कार्यक्रम आमचे होतील. न भूतो न भविष्यवाणी अशी करत आपण प्रत्येक कार्यक्रम केलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात जेवढे कार्यक्रम सावंतवाडीमध्ये झालेत ते आमचे चांगले झाले, सक्सेसफुल झाले, लोकांच्या हिताचे झाले आहेत. ह्याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम होत जातील.
प्रवेश करण्यासाठी गेले वर्षभर समाजकारणापासून.